Republican Party of India Athawale पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले यांना तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपद मिळाल्याबद्दल दिल्ली इथे जाऊन पश्चिम महाराष्ट्र सहसचिव संजय कांबळे यांनी शिष्टमंडळासह भेट घेऊन अभिनंदन केलं व शुभेच्छा दिल्या. यावेळी येणाऱ्या दोन हजार चोवीस साठी विधानसभा निवडणुकीमध्ये जत विधानसभाची जागा आणि आरपीआयला सोडण्याबाबत शिष्टमंडळाच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष आठवले साहेब यांना निवेदन देण्यात आलं. जत ग्रामपंचायतने तीन वेळा सलग सदस्य म्हणून निवडणूक जिंकली. उपसरपंच, सरपंच ही जबाबदारी समर्थपणे पार पाडली. सरपंच पदाच्या काळात जत शहरात पाण्याचा मोठा प्रश्न होता, तो सहज आणि योग्य प्रकारे हाताळला. त्याचबरोबर या कालावधीमध्ये उपनगरासाठी पिण्याचं पाणी, लाईट, दिवाबत्ती, रस्ते, स्वच्छता, आरोग्य याबाबत भरीव काम केलेली आहे. यासोबतच जत शहर व तालुक्यातील शेतकरी, मागासवर्गीय, आदिवासी, गोरगरीब, वंचित महिला व युवक वर्ग यांच्यासाठी वेळोवेळी मोर्चे, आंदोलने, जत बंद अशा प्रकारची साधने वापरून प्रशासनावर काम करण्याची वेळ आणली. सुशिक्षित व उच्चशिक्षित असलेले प्रशासनातला दांडगा अभ्यास असून समाजातील सर्व जाती धर्मातील लोकांच्या पर्यंत जिव्हाळ्याचं नातं असणाऱ्या नेता आहे. तालुक्यातील ऐंशी ते पंच्याऐंशी गावांमध्ये रिपाईची शाखा असून बूथ पातळीपर्यंत कार्यकर्त्यांची फळी आहे. त्यामुळे महायुतीने आघाडी धर्म म्हणून रिपाईला जतची जागा सोडावी. संजय कांबळे यांनी लढवल्यास गतवेळी पराजित झालेली जागा खात्रीशीर विजयी होईल. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जत विधानसभेची जागा आम्हाला सोडावी अशा पद्धतीची चर्चा राष्ट्रीय अध्यक्ष आठवले साहेब यांच्याबरोबर शिष्टमंडळानं केली. सदरचं म्हणणं विचारात घेऊन बीजेपीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा व पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर चर्चा करून प्रश्न सोडवला जाईल असं शिष्टमंडळाला आठवले साहेब यांनी सांगितलंय. यावेळी तालुकाध्यक्ष संजय कांबळे पाटील, युवक तालुकाध्यक्ष सुभाष कांबळे उपस्थित होते.